संसदेनं 4 एप्रिलला वक्फ बोर्ड सुधारणा विधेयकाला मंजुरी दिली. राष्ट्रपतींच्या सहीनं त्याचं कायद्यात रूपांतर झालं आणि 8 एप्रिलपासून हा कायदा देशात लागू झाला. हे विधेयक संसदेत मांडलं होतं तेव्हापासूनच या विधेयकाला संमिश्र प्रतिसाद मिळत होता. वक्फ बोर्डात महिलांना प्रतिनिधित्व मिळेल, गरीब मुस्लिमांसाठी हा कायदा येणं फायद्याचं ठरेल म्हणून काहींनी या विधेयकाला समर्थन दिलं, तर हा कायदा मुस्लिमांच्या धार्मिक अधिकारांच्या विरोधात असल्याचा आरोप करत आंदोलनं झाली. कायदा लागू झाला असला तरी विरोध, समर्थन असे दोन गट अजूनही आहेत. पण या सगळ्यात तमिळनाडूतलं एक गाव हा कायदा कधी होणार याकडं आस लावून बसलं होतं. संसदेतही या गावाची चर्चा झाली होती. नव्या वक्फ कायद्याची गरज का आहे यासाठी केस स्टडी म्हणून या गावाचा उल्लेख करण्यात आला होता. आता हा कायदा लागू झाल्यानं या गावाचं नशीबच बदलणार असल्याचं बोललं जातंय. ते गाव म्हणजे तमिळनाडूतलं thiruchendurai. काय आहे या गावाचं प्रकरण, वक्फ सुधारणा विधेयकामुळे या गावाला फायदा कसा झाला त्याचीच माहिती सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी अदिती आणि तुम्ही पाहताय bolbhidu. तर सगळ्यात आधी हे गाव नेमकं चर्चेत का आलं ते बघूयात. तमिळनाडूच्या तिरुचिरापल्ली जिल्ह्यातलं thiruchendurai गाव. या गावात राहणारे राजगोपाल मुलीच्या लग्नासाठी त्यांनी 10 वर्षांपूर्वी कर्ज काढलं होतं, पण इतक्या वर्षांनीही त्यांना कर्ज काही फेडता आलं नाही. त्यामुळं हे कर्ज फेडण्याचा शेवटचा पर्याय म्हणून त्यांनी गावातली वडिलोपार्जित जमीन विकायचं ठरवलं. एकरभर जमीन विकण्यासाठी राजगोपाल यांचा सगळा खटाटोप चालला होता. पण जेव्हा 70 वर्षांचे राजगोपाल सब रजिस्ट्रार ऑफिसमध्ये गेले तेव्हा त्यांना धक्काच बसला. कित्येक वर्षांपासून ज्या जमिनीला ते त्यांची वडिलोपार्जित जमीन समजत होते ती जमीन त्यांची नाहीच असं त्यांना तिथे कळलं. जमिनीच्या रेकॉर्डनुसार या जमिनीवर तमिळनाडू वक्फ बोर्डाचा दावा आहे. त्यामुळं जर त्यांना ही जमीन विकायची असेल तर त्यासाठी वक्फ बोर्डाकडून NOC घ्यावी लागेल, तरच त्यांना ही जमीन विकता येईल असं त्यांना सांगण्यात आलं. पण यानंतर जी माहिती पुढे आली त्यांना फक्त राजगोपालच नाही तर सगळं गावच हादरलं. कारण वक्फ बोर्डानं केवळ राजगोपाल यांच्या जमिनीवर दावा केला नव्हता, तर गावातल्या जवळपास निम्म्यापेक्षा जास्त लोकांच्या जमिनी या वक्फ बोर्डाची मालमत्ता असल्याचा दावा करण्यात आला होता. वर्षानुवर्ष गावात राहणाऱ्या आणि जमिनी कसणाऱ्या लोकांसाठी हा एक मोठा धक्काच होता. हे गाव जवळपास 900 एकर जमिनीवर पसरलंय, पण त्यातल्या जवळपास 400 एकर जमिनीवर वक्फचा दावा आहे. या 1500 वर्ष जुनं चोल कालखंडात बांधण्यात आलेल्या सुंदरेश्वर मंदिराचाही समावेश आहे. 2022 मध्ये हे सगळं प्रकरण पुढे आलं. त्यानंतर तमिळनाडू वक्फ बोर्डानं रजिस्ट्रार ऑफिसला या गावातली जवळपास 400 एकर जमीन ही वक्फची जमीन आहे, त्यामुळं या जमिनीचं रजिस्ट्रेशन थांबवावं असं सांगितलं. मात्र वक्फच्या या दाव्याचा गावातल्या लोकांनी मोठ्या प्रमाणात विरोध केला. आंदोलनं सुद्धा झाली. त्यामुळं यावर तोडगा काढण्यासाठी revenue divisional officer, Waqf board आणि गावातले काही लोक अशा सगळ्यांची एक बैठक झाली. या बैठकीत वक्फ बोर्डाकडून जमिनीची मालकी कोणाची हे सिद्ध होत नाही तोपर्यंत या जमिनीचं रजिस्ट्रेशन करण्यासाठी परवानगी मिळाली. त्यामुळं लोकांना जमिनी खरेदी करता येऊ लागल्या आणि विकताही येऊ लागल्या. पण तिरुचेन्नादुरीच्या गावकऱ्यांची ही भीती गेली नव्हती. अजूनही त्यांच्या वडिलोपार्जित जमिनी या त्यांच्याच आहेत हे त्यांना खात्रीशीरपणे सांगता येत नव्हतं, कारण वक्फचाही या जमिनीवर दावा होता. जर वक्फचा या जमिनीवर दावा सिद्ध झाला तर आपल्या हक्काच्या जमिनी कुठलाही मोबदला न मिळता जाण्याची भीती त्यांना होती. यातल्या काही जमिनींवर शेती करून इथले लोक आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करतात. त्यामुळं अशा जमिनी वक्फ बोर्डाच्या ताब्यात गेल्या तर अनेकांचं आयुष्य उद्ध्वस्त होणार होतं. ज्यांच्यामुळं हे सगळं प्रकरण उघडकीस आलं त्या राजगोपाल यांचा गेल्या वर्षी मृत्यू झाला. पण या जमिनींसाठी सुरू असलेला गावकऱ्यांचा लढा हा चालूच होता. आता हे गाव राष्ट्रीय राजकारणात चर्चेत कधी आणि कसं आलं तर 2024 मध्ये केंद्रीय अल्पसंख्याक व्यवहार मंत्री किरेन रिजिजू यांनी वक्फ विधेयकावर संसदेत बोलताना गावाचा उल्लेख केला. वक्फ कायद्याची गरज का आहे याचा अभ्यास करायचा असेल तर त्यासाठी तिरुचेन्नादुरी हे गाव कसं केस स्टडी म्हणून उत्तम उदाहरण आहे असं ते म्हणाले होते. त्यानंतर केंद्रीय गृहमंत्री अमित शहांनी लोकसभेत बोलताना या गावच्या प्रकरणाचा उल्लेख केला होता. त्यानंतर सगळीकडेच तिरुचेन्नादुरीची चर्चा सुरू झाली. महत्त्वाचं म्हणजे लोकांनी इथल्या इतिहासाचाही संदर्भ शोधला. गावातल्या लोकांचं म्हणणं आहे की गावातलं मंदिर आणि त्यावर कोरलेल्या लेखांवरून हे मंदिर जवळपास 1500 वर्षांपूर्वीचं आहे असं सांगण्यात येतं. इतकं जुनं मंदिर असताना ते मंदिर वक्फची मालमत्ता कशी असू शकतं? तसंच गावातल्या मुस्लिमांची संख्या कमी आहे. जे मुस्लिम आहेत त्यांच्याकडे फार मोठ्या जमिनी नाहीत, त्यांची मालमत्ता जास्त नाही. आता जे लोक आहेत ते रोज कष्ट करून जगतायत, तर मग ही जमीन नेमकी वक्फ बोर्डाकडे गेलीच कशी, असाही प्रश्न या गावकऱ्यांचा आहे. आता या सगळ्या प्रकरणावर वक्फ बोर्डाची बाजू नेमकी काय आहे ते बघूयात. तमिळनाडू वक्फ बोर्डचे अध्यक्ष अब्दुल रेहमान यांनी याबाबत आपली बाजू मांडली होती. त्यांनी गावाची जवळपास 400 एकर जमीन आणि मंदिर असलेली जमीनही वक्फचीच असल्याचं सांगितलं. ही जमीन वक्फला दान करण्यात आली आहे, पण ज्यांनी ही जमीन दान केली त्यांच्या इच्छेमुळे या मंदिराला कधीच आमच्याकडून हात लावला जाणार नाही असं त्यांच्याकडून सांगण्यात आलं. पण प्रश्न असा आहे की ही जमीन नेमकी दान कोणी केली? 18व्या शतकात मदुराई नायक साम्राज्याच्या राणी मंगम्मल यांनी काही मुस्लिम लोकांना मंदिराला हात लावायचं नाही या अटीवर काही जमीन दान केल्याचं सांगण्यात येतं. 1954च्या राजपत्रात हे गाव इनाम ग्राम म्हणजे दान करण्यात आलेलं गाव आहे असा उल्लेख करण्यात आलाय. त्यानंतर 1964 मध्ये ही जमीन वक्फ बोर्डाकडे हस्तांतरित करण्यात आली. पण ही जमीन दान केली गेली की त्यात काही घोळ आहे अशी शंकाही काही गावकऱ्यांनी व्यक्त केली आहे. त्यामुळं अजूनही ही जमीन कोणाची हा वाद काही मिटलेला नाही. पण आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे जरी हे गाव संसदेत चर्चेत आलं असलं तरी या गावातली परिस्थिती फार वेगळी आहे. या गावात हिंदूंची लोकसंख्या मुस्लिमांच्या तुलनेत जास्त आहे. वक्फ बोर्डाच्या दाव्याच्या विरोधात जे आंदोलन झालं ते अग्रहारम या भागात. या भागात जवळपास 45 ब्राह्मण कुटुंब, 40 ब्राह्मणेतर कुटुंब, 20 दलित तर 20 मुस्लिम कुटुंब राहतात. लोकांना जरी त्यांच्या हक्काच्या जमिनी त्यांच्याकडेच राहाव्या अशी इच्छा असली तरी इथल्या हिंदू मुस्लिम समाजात तेढ नाही.
ना कधी या ठिकाणी धार्मिक वाद झालाय. या उलट आपल्या गावातील लोकांच्या जमिनी मिळाव्या यासाठी मुस्लिम समाजातील लोकही आग्रही असल्याचं सांगितलं जातं. मुस्लिम बहुल भागातील जमीनधारक मोहम्मद मीरन म्हणतात, वक्फ कायद्यात काय तरतुदी आहेत मला माहीत नाही, पण आमची जमीन आमच्याच मालकीची आहे. वक्फ बोर्ड ती घेऊ शकत नाही. कायद्यामुळे वाद मिटत असेल तर ठीक आहे, पण वक्फ बोर्डात गैरमुस्लिमांना सामावून घेणं मला मान्य नाही, असं मीरन यांचं म्हणणं आहे. या गावचा आपल्या परीनं वक्फच्या दाव्याच्या विरोधात लढा चालूच होता. मात्र आता वक्फ सुधारणा कायदा देशात लागू झालाय, त्यामुळं गावकऱ्यांमध्ये त्यांना त्यांच्या जमिनी मिळतील अशी भावना निर्माण झाली आहे. जुन्या वक्फ कायद्यातील तरतुदीनुसार वक्फ ट्रिब्युनल जो निर्णय देईल तोच अंतिम मानला जायचा. त्याच्या विरोधात उच्च न्यायालयात अपील करता येत नव्हतं. त्यामुळं एकदा वक्फ ट्रिब्युनलने ही जमीन वक्फ बोर्डाचीच आहे असा निर्णय दिला की जमीन मिळणं अवघडच नाही तर अशक्य होतं. पण आता नवा कायदा हा अधिकार देतो, त्यामुळे या लोकांना आता उच्च न्यायालयात त्यांच्या जमिनी त्यांच्या नावावर करून घेण्याची एक चांगली संधी मिळाली आहे. याबाबत 84 वर्षांचे निवृत्त शिक्षक टी.के. बालसुब्रमण्यम तिरुचिरापल्ली म्हणाले, आता आम्हाला खात्री आहे की गावातील मंदिर वक्फ बोर्डाच्या ताब्यात जाणार नाही, त्यामुळं यावेळी सणात जास्त उत्साह होता. वक्फ कायद्यामुळं गावात आनंदाचं वातावरण आहे. थोडक्यात सांगायचं तर thiruchendurai गावाचं वक्फ कायद्यामुळं नशीबच बदलण्याची चिन्ह आहेत. आपल्या हक्काच्या जमिनी मिळवण्यासाठी त्यांच्या सुरू असलेल्या लढ्याला आता यश येणार का हे पाहणंही महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं? तुमची मतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.